नमस्ते. आज आपण निपुण भारतांतर्गत जे पूरक शैक्षणिक साहित्याचा संच, जी पेटी शाळेला मिळालेली आहे, त्याच्यामधलं एक साहित्य म्हणजे संख्या ओळख. खूप छान असं साहित्य आहे. पा, ही अशी पाटी आहे, त्याच्यावर एक ते शंभर पर्यंतचे अंक दिलेले आहेत. त्यानंतर पुन्हा अशा काही पाट्या दिलेल्या आहेत. आता पा, ही जी पाटी आहे ती आहे मूळ संख्येची. त्यानंतर ही जी पाटी आहे ती आहे त्रिकोणी संख्येची. त्यानंतर ही जी पाटी आहे ती आहे वर्ग संख्येची, चौरस संख्येची. त्याच्यानंतर ही जी पाटी आहे ती जोडमूळ संख्येची आहे. ही जी पाटी आहे ही आहे समसंख्येची. ही जी आहे ती आहे संयुक्त संख्या आणि ही जी आहे ती विषम संख्या. मग आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी पाटी दिलेली आहे या पाटीवर एक कव्हर दिलेलं आहे त्यांनी. हे कव्हर बरोबर याच्यावर असं बसवायचं आहे. व्हिडिओ सुरू आहे ना? हे कव्हर बसवलेलं आहे. त्याच्यानंतर काय करायचं की त्यांनी एक मार्गदर्शक पुस्तिका दिलेली आहे. याच्यात जर आपण व्यवस्थित वाचलं तर सगळ्या गोष्टी लक्षात येतात. मग आता आपण काय करणार आहे, आता विषम संख्या, विषम संख्याचा चार्ट समोर ठेवायचा किंवा मुलांना तो विषम संख्यांचा चार्ट द्यायचा आणि आपल्याला त्या पेटीमध्ये अशा प्रकारच्या पारदर्शक चकत्या दिलेल्या आहेत. पहा, मी काही सुट्ट्या घेतलेल्या आहेत, अशा पेटी टोपणासारख्या आता पारदर्शक चकत्या. मग आपल्याला ही जी पाटी घेतलेली आहे विषम संख्येची, मग याच्यामध्ये मुलं काय करतील, हा एक ही विषम संख्या आहे, मग ही पारदर्शक चकती त्या एक वर बरोबर लावायची. त्याच्यानंतर दुसरी पारदर्शक घ्यायची. नंतर इथं पाह पाहतील मुलं की तीन ही विषम संख्या आहे, मग तीनवर ही पारदर्शक चकती लावते. त्याच्यानंतर पाच, पाचवर ही पारदर्शक चकती लावते. त्यानंतर सात पुन्हा घेतील आणि त्याच्यावर लावतील. मग नंतर नऊ पुन्हा घेतील, लावतील. मग अकरा, म्हणजे हा पूर्ण चार्ट होऊस तर त्या चकत्या पूर्ण करणार आहे. मग याने काय होणार आहे, काय होणार, काय याच्यातून काय होणार आहे, हे पहा, अशा प्रकारे चकत्या याच्यावर बसलेल्या आहेत. मुलांना ते करायला पण फार छान मज्जा वाटते. पहा, हे सतरा विषम संख्या आहे, सतरावर एक पारदर्शक चकती बसवली. एकोणीस आहे, एकोणीसवर एक बसवली. त्याच्यानंतर एकवीस आहे, एकवीसवर बसवली. अशा प्रकारे शंभर पर्यंतच्या या संख्या या चार्टनुसार कंप्लीट करायच्या आहेत. मग यातून काय होणार आहे, मुलांचा खेळ पण होणार आहे, आनंददायी शिक्षण पण होणार आहे आणि संख्यांचं छानपैकी नॉलेज पण होणार आहे. म्हणजे मला सांगायचं एकच तात्पर्य आहे की पेटीमध्ये खूप छान साहित्य आलेले आहे, त्याचा पुरेपूर वापर करा, मुलांना त्याचा आनंद घेऊ द्या. ही मुलांसाठी पेटी आहे आणि फार छान आहे. सगळ्या प्रकारच्या ह्या चार्ट आहेत, त्या चार्टनुसार मुलं खेळतील आणि त्यांचा अभ्यास होईल, खेळ होईल आणि साहित्य हाताळणीसुद्धा होईल. खूप छान असं हे साहित्य आहे. संख्या ओळख, सम विषम, मूळ संख्या, चौरस संख्या सगळे, आणि या तक्त्यानुसार ते खेळतीलही. Thank you.